नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर रोजचा nashta काय बनवायचा किंवा मुलांच्या टिफिनसाठी काय बनवायचं हा एक मोठा प्रश्न आपल्या गृहिणींना पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी झटपट बनणारे, कमीत कमी साहित्य वापरून चविष्ट असा मेदूवडाची रेसिपी. तर तुम्ही बघू शकताय, वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत पोकळ असे हे मेदूवडे बनतात. तर त्यासोबत मी चटणीची रेसिपीही तुम्हाला सांगितलेली आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण कढईमध्ये एक वाटी पाणी घालूया. तर रवाही आपल्याला याच वाटीने घ्यायचा आहे, त्यामुळे एकाच वाटीचं प्रमाण वापरा. तर याचबरोबर यामध्ये आपण घालू चवीपुरतं मीठ. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. तर इथे बघा, पाण्याला चांगली उकळी आली गेले. आता यामध्ये आपण घालणार आहोत रवा. तर इथे मी सपाट वाटी रवा घेतला आहे, ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथे मी बारीकवाला रवा घेतला आहे, तुमच्याकडे जर जाडसर रवा असेल तर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर आता गॅस अगदी मंद करायचा आणि एका हाताने उलताण्याने हलवत दुसऱ्या हाताने आपल्याला अशा प्रकारे थोडा थोडासा रवा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि एकसारखं ढवळत राहायचं. तर गॅस मंदच करायचा, नाहीतर याच्या गाठी होऊ शकतात. तर हे बघा, अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ. तर पाणी अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितले की प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच भांड्याने घ्यायचं आहे. तर इथे मी रवा हा व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता यावरती झाकण ठेवून याची 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि हे आपल्याला रवा जो आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर रवा थंड होतोय तोपर्यंत आपण इकडे मेदूवड्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे पाव वाटी ओलं खोबऱ्याचे तुकडे घालते, तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. त्याचबरोबर 2 चमचे शेंगदाणे, तर इथे मी कच्चेच शेंगदाणे वापरते. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर यामध्ये आपण घालू अगदी थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं. त्याचबरोबर एक अर्धा चमचा साखर घालू आणि 1-2 चमचे दही घालायचं आहे. तुम्ही दह्याऐवजी चिंचेचा कोळही यामध्ये घालू शकता, यामुळे आपली जी चटणी आहे ती अगदी चटपटी बनते.
तर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची मिक्सरला आपण चटणी बनवून घेऊया. तर अगदी बारीकसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली मेदूवड्याची मस्त अशी चटणी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. तर सुरुवातीला मी थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलं आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घातलं. तर एकदम पाणी नाही घालायचं. तर आता ही जी चटणी आहे ती आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यासाठी तडका तयार करून घेऊ. तर इथे मी तडका पॅनमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतले. यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालायचे, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आणि 2 सुक्या लाल मिरच्या घालू. तर हे एकदा मिक्स करून घ्यायचं. तर आता ही कडकडीत फोडणी आपण तयार चटणीवरती घालणार आहोत आणि हे मिक्स करून घेऊया. तर ही जी चटणी आहे जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर खायला खूपच चविष्ट आणि रुचकर लागते. तर तुम्ही इडली डोसासोबतही ही चटणी खाऊ शकता. तर आता इथे चटणी तयार आहे. तर इकडे आपला रवाही पूर्णपणे थंड झाला आहे. तर ह्या रवा मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 4 चमचे दही. दह्यामुळे आपला जो meduvada आहे तो अगदी खुसखुशीत आणि चवीला खूप छान लागतो. त्याचबरोबर एक अर्धा चमचा जिरे. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्यात, तेही घालूया आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हा जो रवा आहे तो चांगला आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा रवा मळून घ्यायचा आहे. तर इथे बघा मस्त मऊसूत असा हा रवा मी मळून घेतलाय. तर आता आपण याचे meduvade बनवून घेऊया. तर ज्या आकाराचे तुम्हाला वडे हवेत त्या आकाराचा तुम्ही यामधला गोळा घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण याचे वडे थापून याला मधोमध असं होल करून घ्यायचं, जेणेकरून याला मेदूवड्याचा शेप येईल. तर याच पद्धतीने आपण बाकीचे वडेही बनवून घेऊया. तर इथे मी सगळे meduvade तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकता काय मस्त असे हे वडे दिसतायत. तर या आकाराचे माझे 13 ते 14 meduvade तयार झालेत. तर आता आपण हे तळून घेणार आहोत. तर इकडे मी तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण एक एक करून हे वडे सोडूया. गॅस अगदी मंद करायचा.
तर इथे मी 3 ते 4च वडे सोडलेत, एकदम सगळं नाही घालायचं, त्यामुळे वडे चांगले भाजले नाही जात. तर सुरुवातीला आपण एक अर्धा मिनटं तरी याला टच नाही करायचं. तर एक अर्धा मिनटानंतर मी हे वडे पलटून घेते. तर अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे, तरच आतपर्यंत अगदी छान असे तळले जातात. तर थोडासा वेळ लागतो हे वडे तळण्यासाठी. तर इथे बघा वडे मस्त असे हे तळून झालेत, रंगही अगदी सुरेख आलाय. तर आता हे जे वडे आहेत हे आपण बाजूला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे वडेही तळून घेणार आहोत. तर इथे आपले हे गरमागरम वरून कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत आणि पोकळ असे हे meduvada तयार आहेत. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. तर हे बघा मस्त असे आतून पोकळ असे हे वडे आहेत. तर त्यासोबत चटपटी चटणीही आपली तयार आहे. तर या पद्धतीने हे वडे तुम्ही नक्की करून बघा, बनवायला खूप सोपे आहेत आणि अगदी झटपट बनतात. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.